नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 11 जुलै वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 280, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 810, किमान दर 240, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. अमरावती आवक 139, किमान दर 500, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 550 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 526, किमान दर 300, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 350 रुपये कॅरेट. मुंबई आवक 3608, किमान दर 480, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 540 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 481, किमान दर 60, कमाल दर 380, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 670, किमान दर 100, कमाल दर 450, सर्वसाधारण दर 275 रुपये कॅरेट. धन्यवाद.